गायकवाड आहे. मी माझी आई आहे अक्काबाई प्रल्हाद सोनवणे. हे पंचेचाळीस वर्षापासून आम्ही ह्या जागेवर राहतो. आमच्याकडे हायकोर्टाची ऑर्डर आहे, टॅक्स आहे, पाणीपट्टी आहे, सर्व असून पण आम्हाला दोन हजार एकोणीसपासून ह्या लोकांना आमच्या मागं लागलेले आहेत. तरी पण गे- गेल्या दोन वर्षी तोडलं पत्रे, तरी पण आम्ही पत्रे काढले. ह्या लोकांना आता ह्या टायमाला सगळीकडे पैसे चारून पोलीस स्टेशन, महानगरपालिका हे सगळे गुंडे मॅनेज करून आम्हाला हाताला धरून घराच्या बाहेर काढ. आमची भांडी कुंडी बाहेर फेकली त्या लोकांनी. आमच्या पोराबाळांचा विचार नाही केला, नाही आम्हाला एक दिवसाचा टाइम दिला. आमचं सगळं संसार उद्ध्वस्त केला, आम्हाला रस्त्यावर आणलं आणि वरून आम्हाला धमक्या येतात. मला धमकी अल्पेश जैन, हे पटेल आणि महावीर बोलतो, तुला ते तुला भारी पडल, तू केलं ते चांगलं नाही केलं, एक रूम घ्या नाही तर तुम्हाला दाखवू. म्हणजे अशा आम्हाला धमक्या येतात त्या तिथून. आणि आमच्या जीवाला धोका झाला तर आम त्याचा जुमीदार कोण? तेही जुमीदार पोलीस स्टेशन पण राहणार आणि हे बिल्डर पण राहणार. या बिल्डरांना पोलीस स्टेशन महापालिका साथ देते. हा, मग आम्ही आमची जागा हक्काची असून आम्हाला घराबाहेर काढलं. या गुंडे रोजचे ते पंधरा पंधरा वीस वीस पोरं येते तिथं. हा, आम्ही दोन बायका, आमच्या घरात गडी माणूस नाही, हा, का काय नाही, आमची कोणी दखल घेत नाही. आम्हाला न्याय पाहिजे, कारण आम्ही एव- एवढ्या वर्ष, आमच्या आईलाच पन्नास वर्ष झाली, मला प पंचेचाळीस वर्ष झाली, मला मुलं बाळ इथं झाली. आम्ही कोणाकडे न्याय मागायची? आम्ही न्याय मागाय गेलो की आम्हाला हाकलून देत आहेत. बोलतात तुमचं काय नाही, या घराच्या बाहेर व्हा, नाही तर तुम्हाला दाखवू. हा, काय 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 आमच्या आम्हाला भीती घालतात. आम्ही रात्रीचं ज- आम्हाला झोप नसते. आम्ही आता या पावसामध्ये आम्ही पोरं बाळ घेऊन झोपतो, कारण आमचं सर्वच घेतलेलं आहे हातात आणि आमच्या हातामध्ये काहीच नाही राहिलेलं आहे.
उपाशी हे सारा मुकेश मोकाशीनी केलं.
कारण पोलिस पण म्हणतात जिकडं जायचं तिकडं जावा, तुमची जागा राहिलेली नाही, तुम्ही आता रोडावर आलाय, आता ते बिल्डरची जागा आहे. ते अल्पेश जैन, कल्पेश पटेल हे सर्व, मुकेश मोकाशी पण त्याच्यामध्ये आहे, ठाणिक नाव नगरसेवक. कारण मुकेश मोकाशी गेल्या वर्षापासून आमच्या मागं लागलेला आहे. हा, सर्वे सर्वे मॅनेज झाले. ते अहमद पठाण आहे, घनश्याम प- तात्या तो इथं येतो रोजचा, आम्हाला धमकी दाखवतो, या बायका धमकी दाखवतात. आम्ही आता आमच्या जीवाला एवढा धोका पडलाय, आमची जागा आम्हाला मिळवून द्यावी, नाही तर आम्ही इथं आत्महत्या करू, नाही तर आम्हाला कोणी मारलं त्याचा जिम्मेदार महापालिका पालिका होणार आणि पोलीस स्टेशन होणार.
माझं नाव आकाताई प्रल्हाद सोनावणे. आज मी पन्नास ते पंचावन्न वर्ष मी इथं राहते. मला ही चौथी पिढी झाली इथं. तर मला येऊन दोन हजार एकोणीसपासून मला हाणमार इथं या लोकांनी केला.
आणि त्यांनी घराबाहेर झोपलेला असताना हाताला धरून मारलं आणि घराबाहेर काढलं.
कोणी मारलं तुम्हाला ते?
हे बाउचर लोक, हे गुंडा लोक. आणि हे माझ्या पायावर मारलंय ना बांबू, ते पायाचा हड्डी निसाटलेली आहे. ते कुणी बायकाने मारले त्यांच्याच. तर मला इथं ना मला न्याय पाहिजे. हे गुंड लोक पाठवतात, लांबनं बघतात, मला म्हणतात तुझी टॅक्स पावती दे, तुझे कागदपत्र दे, नाहीतर तुला आम्ही उचलून किडनॅप करू. आता कसलं किडनॅप आहे हे काय मला माहीत नाही. मी अंगठा बहादूर बाई, मान माझी लहान लहान मुलं आहेत, मला कोण नाही आधार, साऱ्यांचा आधार तुटलेला आहे माझा.
तुम्हाला मारहाण झाली त्याची तक्रार तुम्ही केली का पोलिसांकडे?
गेली होती तर आमचं मनावर नाही घेतलं, कोर्टातनं लिहून आण मला म्हणली ती.
काय बोलले ते?
मी काय म्हणलं त्यांना, तुम्ही मला लिहून दिलं तर मी कोर्टात जाईन, मग मला तुम्ही का नाही लिहून दिलं? हा, म्हणून मी आले. आता पण मला आज दोन दिवस झालं मला इन्स्पेक्टरनं बोलावलं. मला म्हणलं हे काय तुझं प्रकरण आहे आम्हाला सांग. आता म्हणलं साहेब तुम्हाला माहिती आहे, तुमची सारी फौज आली होती, तुम्ही आम्हाला धमकी दिली, पोराला लाथनं मारलं, आणि काय तुम्हाला आता मागायचं आमच्याकडून? आम्हाला काही नको, आमची जागा आम्हाला मिळवत करून द्या. आम्हाला कुठं जायचं नाही, कुणाशी घरीदारी फिरायचं नाही, आम्हाला कुठला आधारच नाही. आम्ही पावसात तर पावसात बसतोय, नाही तर तुम्ही येऊन गोळ्या घाला आम्हाला, आम्ही गोळ्या घालून तिथं आम्ही मरतो. येता जाता ही गुंड लोक दहा दहा वीस वीस जण आणतात, रात आहे इंधार आहे, आज पुरी जवान आहेत, हे उचला रे उचला, हिला गाडीत घाला चला घेऊन, अशी म्हणतात.
मला धमक्या देतात.